अंबरनाथच्या मोरिवली MIDCतील निकाकेम प्रॉडक्ट्स नावाची कंपनी जी रासायनिक उत्पादन करत आहे, तिथे गुरुवारी रात्री 9 वाजताच्या सुमारास एक गंभीर घटना घडली. कंपनीतून अचानक रासायनिक धूर अंबरनाथ शहरात पसरला. या धुरामुळे संपूर्ण अंबरनाथ शहरातील नागरिकांना डोळ्यांची जळजळ, घसा खवखवणे आणि श्वास घेण्यास त्रास होऊ लागला, ज्यामुळे शहरात घबराट पसरली. घटनेनंतर 12 तासाच्या आत निकाकेम कंपनीला बंद करण्याचे आदेश देण्यात आले. कंपनीतील निष्काळजीपणामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. घटनेच्या दिवशी कंपनीचा तंत्रज्ञ उपस्थित नव्हता आणि 12 तास उलटल्यानंतरही कंपनीचा मालक चेतन वोरा घटनास्थळी आला नव्हता. या निष्काळजीपणामुळे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी राजेंद्र राजपूत यांनी सकाळी निकाकेम कंपनीची पाहणी केली आणि त्वरित कंपनी बंद करण्याचे आदेश दिले.
कंपनीला आम्ही व्हॉलंटरी क्लोजर डायरेक्शन्स काढलेले आहेत, म्हणजे कंपनी बंद करण्यात आलेली आहे. आणि त्याच कारणं जे दिलेले आहेत, तुमच्या कंपनीमध्ये ॲसिडच्या फ्यूमची जनरेट होऊन लोकांना त्रास झाला, मळमळ झाली, उलट्या झाल्या, त्या संदर्भात त्यांना कारणे दाखवा, म्हणजे कारणे विचारलेले आहेत. दुसरं, त्यांनी पाणी अनट्रीटेड पाणी जे नाल्यात सोडलेलं आहे त्याच्यामुळे आम्ही दुसरं एक ते कारण दिलं. आणि तिसरं म्हणजे तिथे कोणीही सायंटिफिक माणूस, म्हणजे जो कळतो टेक्निकल माणूस उपस्थित नसल्यामुळे हा प्रकार झालेला आहे. म्हणजे कंपनीचे जे निग्लिजन्स असल्यामुळे त्यांनी नोटीस दिलेली आहे. आपण कंपनी बंद करण्याची नोटीस दिलेली आहे. कंपनीचं पूर्ण ऑडिट झाल्याशिवाय कंपनी पुन्हा चालू करता येणार नाही. याच्यामध्ये महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाची पण त्यांना नारकत घ्यावं लागेल पुन्हा चालू करण्यासाठी. तसेच महाराष्ट्र औद्योगिक संचालनालय मीन्स सेफ्टी डिपार्टमेंट डिश या डिपार्टमेंटची पण त्यांना परमिशन घ्यावं लागेल, तेव्हाच आपण ती कंपनी चालू करू.